शक्ती चक्रीवादळ आता ओमानच्या दिशेनं सरकल्यानं महाराष्ट्र आणि गुजरातमधल्या थेट धोका कमी झालेला आहे. तरीही विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त केलेली आहे. भारतीय हवामान विभागानं मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी या किनारपट्टी भागांसाठी 7 ऑक्टोबरपर्यंत मुसळधार पावसाचा इशारा सांगितला आहे. उंच लाटा असणार आहेत, मच्छीमारांना समुद्रात न जायचंही आवाहन केलेलं आहे. आपल्यासोबत गिरीश कांबळे जोडले गेलेले आहेत. गिरीश, आपण पाहतोय की चक्रीवादळ जे गुजरात जवळ येणार होतं ते ओमानच्या बाजूला गेलंय, तेव्हा महाराष्ट्राला दिलेले अलर्ट आता पूर्णपणे कॅन्सल केलेले आहेत का? महाराष्ट्राला अजूनही धोका आहे का? काय माहिती देता येईल?
अरबी समुद्रात जे शक्ती चक्रीवादळ निर्माण झाले ते सध्या गुजरातहून ओमानच्या दिशेने सरकलेलं आहे. त्यामुळे जो एक इशारा व्यक्त करण्यात आला होता की महाराष्ट्र आणि गुजरातला एक धोका आहे, तो आता धोका थोडासा कमी झालेला आहे. मुंबई आणि यासह कोकण किनारपट्टीवर अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याचा देखील अंदाज व्यक्त करण्यात आलेला होता. मात्र IMD ने दिलेला आत्ताचं जे शक्यता आहे किंवा हवामान विभागाने व्यक्त केलेला अंदाज आहे त्यामध्ये सध्या कोणताही रेड अलर्ट किंवा ऑरेंज अलर्ट नाहीये. तर दुसरीकडे विदर्भ आणि मराठवाड्यात मुसळधार पाऊस पडणार असल्याचं शक्यता मात्र व्यक्त करण्यात आलेली आहे. याशिवाय चक्रीवादळामुळे समुद्रात उंच लाटा उसळतील आणि वादळी वारे सध्या 130 किलोमीटर पर आवरच्या वेगाने वादळी वारे वाहत आहेत. त्यामुळे मच्छीमारांना देखील समुद्रात न जाण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. सागरी सुरक्षतेसाठी आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा देखील सतर्क ठेवण्यात आली आहे. आता खरं तर आज आणि काल शनिवारी 11:30 पर्यंत गुजरातच्या दिशेने असलेले हे शक्ती चक्रीवादळ आज सकाळी ओमानच्या दिशेने सरकलेलं आहे. मुंबईच्या दिशेने येणार असा देखील अंदाज व्यक्त करण्यात आलेला होता. मात्र ते ओमानच्या दिशेने हळूहळू सरकलं असून उद्यापर्यंत हे चक्रीवादळ त्याचा जो परिणाम आहे तो थोडासा कमी होईल असा देखील अंदाज व्यक्त करण्यात आला. त्यामुळे मुंबई, ठाणे.
नक्कीच, धन्यवाद गिरीश सविस्तर माहितीसाठी. ते आता ओमानकडे सरकल्यानं फारसा त्रास महाराष्ट्राच्या किनारपट्टीला होणार नाहीये. आपण पाहतोय की शक्ती चक्रीवादळाचा धोका टळलेला असला तरीही पावसाची मात्र शक्यता आहे, कारण परतीचा पाऊस आता याच काळामध्ये महाराष्ट्राला झोडपून काढणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.